निलेश ढायवळ ह्याचा एक जोडीदार मुसाबि शेख याला परवा रात्री सव्वा तीन सात आठशे अठ्याहत्तर ग्राम गांजा एवढाच मिळून आलेला आहे पुढच्या काही दिवसांमध्ये परत आम्ही अटक आरोपी बद्दल आपल्याला अपडेट देतो नमस्कार आजची प्रेस कॉन्फरन्स क्राइम ब्रांचच्या वतीने आयोजित केलेली असून आपण सर्वांना जो आमचा मोकाचा जो तपास आहे एक त्याच्यामधला आरोपी ब्रांचने परवा अरेस्ट केला त्या संदर्भात के माहिती आहे की निलेश घायवळ टोळीवर मोका चे सेक्शन लावण्यात आले आहे आणि त्याचा तपास आता क्राईम ब्रांच करत आहे त्यामध्ये निलेश घायवळ ह्याचा एक जोडीदार मुसा मुसाबिला शेख त्याला परवा रात्री सव्वा तीन वाजताच्या सुमारास आम्ही नरे अरेस्ट केला त्याला अरेस्ट केली असता के त्याची घेतली असता त्याच्यामध्ये चा पण काही कंटेंट हा आढळून आला आणि त्यामध्ये त्याला आणि त्याचा एक जोडीदार तेजस पूनमचंद डांगी या दोघांना पण अरेस्ट केलेला आहे आणि त्याचा आज आता त्याला मोकाच्या गुन्ह्यामध्ये हस्तांतरित करून आम्ही पुढचा तपास करीत आहोत आम्ही आपल्या सोबत प्रेस नोट शेअर केलेली आहे त्यामध्ये हा जोडीदार ऑब्लिक दोन हजार एकवीस ह्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोकामध्ये निलेश ढायवळ सोबत कोणता आरोपी होता आणि आता जो दोनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस ज्या गुन्ह्याचा क्राईम ब्रांच तपास करत आहे त्यामध्ये सुद्धा हा त्याचा जोडीदार आहे त्याचा नंबर काय आहे याच्यामध्ये त्याच्याकडे हा सात आठशे अठ्याहत्तर ग्राम गांजा एवढाच मिळून आलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही एनडीपीएस गुन्हा नोंदवला आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की दहा ऑक्टोबरला हा गुन्हा आमच्याकडे हस्तांतरित झालाय आणि त्या अनुषंगाने आम्ही विविध टीम्स बनवून याच्यातले जे जे आरोपी अरेस्ट करायचे त्या शोध चालू आहे पुढच्या काही दिवसांमध्ये परत आम्ही अटक आरोपी बद्दल आपल्याला अपडेट देतो त्याच्यासाठी जे जे करणं लिगली जे जे करणं शक्य आहे त्याचे सगळे पावलं आम्ही दिवस मला अवघड झालं आता तर सांगता येणार नाही मी जसं आपल्याला सांगितलं की सहा सा दिवसापूर्वीच हा तपास प्राईम रांचकडे आलाय आणि त्या अनुषंगांना पहिली अरेस्ट ही आम्ही एक्झिक्यूट केलेली आहे इतरही अरेस्ट नक्कीच होते समजाय का त्या गुन्हेशी त्यांचं ते हा त्या गुन्ह्यातला पण आरोपी आहे

तुम्हाला मला वाटतं त्यांनी उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे आणि आम्ही अपडेट देण्यापेक्षा काहीतरी ठोस कारवाई करू आणि मग आपल्या सगळ्यांची ती शेअर सुद्धा यामध्ये निलेश गायवळच्या पासपोर्ट रद्द करण्यासाठी जी एक प्रक्रिया सुरू आहे त्यासोबतच इंटरपोलच ब्लू कॉर्नर नोटीस इशू करण्यात आलेल्या आहे या दोन सकारात्मक आणि ठोस अशा स्वरूपातल्या

कुठल्याही आरोपीवर गुन्हा दाखल करायचा असेल तर त्यासाठी तक्रारदार लागतो ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं माझं नागरिकांना आव्हान आहे की जर कोणावर अन्याय झाला असेल काही चुकीचं काम ह्या टोळीतल्या लोकांनी त्यांच्यासोबत जर केलं असेल तर त्यांनी पुढे यावं आणि पोलिसांकडे द्यावी जेणेकरून आमच्यावर आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येतो हे अंधेकर टोळीचा पण तपास होता पुढच्या दहा पेक्षा अधिक गुन्हे काल देखील उत्तम नगर पोलीस स्टेशन गुन्हे त्या प्रकरणी काय अपडेट आहे आतापर्यंत काय काय कारवाई केली आंदेकर टोळी यामध्ये पण एक काही फ्लॅट्स बळकवण्याच्या अनुषंगाने उत्तम नगरने एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण आंबेकर टोळीशी संबंधित जी व्यक्ती आहे ती अरेस्ट होतील आता ओके थँक्यू